प्रकाश आंबेडकरांचा महाविकास आघाडीला असा फायदा होणार. घटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर अधिकृतपणे राज्यातील महाविकास आघाडीत सामील झाले असून त्यांनी आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेतही भाग घेतला. या बैठकीत काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी त्यांचे स्वागत केले. गेले अनेक दिवस त्यांचा हा प्रवेश चर्चेत होता. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने व्यतिरिक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा शरद पवार गट तसेच अन्य समविचारी पक्ष या महाविकास आघाडीत सामील आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार या आघाडीतील जागा वाटपाच्या कराराला लवकरच अंतिम स्वरूप दिले जाणार आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा असून यातील आता फक्त सुमारे दहा जागांचे वाटप होणे बाकी आहे. बाकीची जागा वाटप निश्चित झाले आहे. राऊत यांनी एक्सवर म्हटलं आहे की बहुजन विकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये सामील झाल्यामुळे भारतीय राज्यघटनेचे रक्षण करण्याचा लढा अधिक मजबूत होत आहे. आम्ही झुंडशाही विरुद्ध लढू. राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड, काँग्रेस नेते नाना पटोले, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि वर्षा गायकवाड यांनी सेनेचे संजय राऊत हे जागा वाटप चर्चा समितीचा भाग आहेत. दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपने तेवीस मतदारसंघात विजय मिळवला होता. त्यानंतर अविभाजित शिवसेनेने अठरा जागा जिंकल्या होत्या. गेल्या वर्षी फुटलेल्या राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या होत्या, तर प्रत्येकी एक जागा काँग्रेस, एम I am आणि एका अपक्ष उमेदवाराला मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीमुळे दलित व मागासांच्या मतांची शिदोरी महाविकास आघाडीला मिळणार असल्याने त्यांना त्याचा या निवडणुकीत लाभ होईल असे सांगितले जात आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.